Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते सुलक्षणापासून. तर आता इथे सुलक्षणा उदयचा हात घेते आणि कावेरीचा हात घेते आणि म्हणते, मला तुमचं लग्न मान्य आहे. तर आता सगळ्यांना शॉक बसतो. अमृता, यश, कावेरी, विद्या, पौर्णिमा ह्या सगळ्यांना आज बघा प्रेक्षक हो शॉक बसतो. उदय मात्र आपला हात काढून घेतो कावेरीच्या हातातून. ही माझी बायको नाही आहे असं म्हणतो होता उदय. तर आता सुलक्षणा म्हणते उदय. तर आता यमुनाला डाऊट येतो बघा प्रेक्षक हो. तर आता उदय म्हणतो, ही बायको नाही आहे माझी, ही नाही आहे माझी बायको, असं काय बोलतोयस तू असं म्हणते सुलक्षणा. दादा खूप थकलायस तू, आता फार बोलू नकोस, तू आराम कर असं म्हणत होता यश. तर आता यमुना म्हणते, यश यश एक सेकंड थांब थांब, विषय नको बदलूस दादा असं म्हणते आता यमुना. तू का म्हणालास की ही तुझी बायको नाही आहे असं म्हणते आता यमुना उदयला. ही जर तुझी बायको नाही आहे तर मग कोण आहे ही असं म्हणते आता यमुना. कावेरी मात्र यशच्या पाठीमागे थांबलेली असते बघा प्रेक्षक हो. आता दादा असं म्हणत होता उदय. कोण आहात तुम्ही सगळे असं म्हणत होता उदय. तुझी माय बाळा असं म्हणते आता सुलक्षणा. कोण आहात तुम्ही असं म्हणत होता उदय. दादा असं म्हणते आता यमुना. कोण आहात तुम्ही सगळे असं म्हणत होता उदय. बहुतेक त्याची स्मृती गेलेली असते बघा प्रेक्षक हो, किंवा हा उदय नसतोच असं काहीतरी दाखवणार आहेत प्रेक्षक हो. मला जाऊ द्या इथून असं म्हणत होता उदय. अरे थांब थांब असं म्हणते आता सुलक्षणा उदयला. दादा ऐक ना ऐक ना असं म्हणते आता यमुना. मी यमुना, यामी तुझी सख्खी बहीण, हा यश आपला भाऊ. अरे उदय मी पौर्णिमा काकू. अरे बघ ना माझ्याकडे, ओळख ना मला असं म्हणते आता पौर्णिमा. उदय उदय असं काय करतोयस रे? तर विद्या म्हणते, मी विद्या नंदीपची बायको. तर आता तेवढ्यातच उदयला चक्कर येते. यशला काय होतंय असं म्हणते सुलक्षणा. तर आता उदय उदय असं म्हणून रडायला लागतात सगळे. आणि आता इथे उदयला चक्कर आलेली असते बघा प्रेक्षक हो. उदय बाळा उठ उठ असं म्हणते आता सुलक्षणा. बघ माझ्याकडे, उठ उठ, डोळे उघड बाला. यश फोन कर लवकर डॉक्टरांना असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता रात्र झालेली दाखवले बघा प्रेक्षक हो. तर आता अमृता आपल्या खोलीत येते. आता ती आरशात बघते. हे कसं शक्य आहे असं म्हणते आता अमृता. हे कसं शक्य आहे, त्या सुलक्षणाच्या आयुष्यात सुख परत आलंच कसं असं म्हणते अमृता. आणि आता सगळं ठेवलेलं सामान खाली फेकून टाकते. मी असं सहनच करू शकत नाही, मला काहीतरी करायला हवं असं म्हणते अमृता. मुळात तो उदय परत आलाच कसा असं म्हणते अमृता. तर आता अमृताला खूप वैताग आलेला असतो. काय करू शकते मी असं म्हणते अमृता, काय करू? आणि आता ती विचारात पडते. तर आता अमृता जाऊन आपल्या बेडवर बसते. काय करू शकते, मला काहीतरी करावं लागेल असं म्हणते आता अमृता. देवी आई, माझ्या उदयला तू घरी परत आणलंस, तुझे लाख लाख उपकार आहेत आमच्यावर असं म्हणते आता सुलक्षणा देवी आई समोर थांबून. पण देवी आई तू कोणालाच ओळखत नाही आहे ग, अगदी मला सुद्धा असं म्हणते आता सुलक्षणा. माझे कान असोसलेच ग त्याच्या तोंडातून मा ऐकण्यासाठी. आणि आता रडायला लागते सुलक्षणा हात जोडून देवी आई समोर. तर आता अमृताला कॉल येतो तेवढ्यातच. तर आता अमृता तो कॉल बघते. तर आता अमृता तो कॉल घेते. काय आई असं म्हणते अमृता, इथे माझा सगळा डाव उलटलाय असं म्हणते अमृता. तो उदय मेलाय आणि परत कधीच येणार नाही असं मी पटवून दिलं होतं त्या सुलक्षणाला. ती सुलक्षणा घर सोडून जातही होती. तेवढ्यातच यश आणि कावेरी ते दोघं त्या उदयला घेऊन परत आले असं म्हणते अमृता. मुळात हा उदय त्यांना सापडलाच कसा असं म्हणते अमृता.
शांत कशी शांत राहू मी हां, असं म्हणते अमृता, कशी शांत राहू? आई मला ना कुणाची बोलायचंच नाही आहे, तू फोन ठेव ठेव म्हटलं ना, असं म्हणते अमृता. तर आता इथे कावेरी विचार करत असते, उदय भाऊजी कोणालाच कसं काय ओळखत नाही आहे असं म्हणते आता कावेरी. आता पुढे काय होणार असं म्हणते आता कावेरी. तेवढ्यातच आता यमुना येते कावेरी समोर. तर आता यमुना म्हणते, काय झालं कावेरी, टेन्शन आलंय का कसलं तुला? आणि ही भीती कसली आहे तुझ्या चेहऱ्यावर? तर आता कावेरी म्हणते, भीती? तर आता यमुना म्हणते, हो भीतीच आहे ना ही. नाही दादाने आम्हाला ओळखलं नाही हे मी समजू शकते, पण त्याने तुलाही नाही ओळखलं असं म्हणते आता आम्हाला. अगं बायको आहेस ना तू त्याची. तेवढ्यातच सुलक्षणा येते. बाबा आम्हाला सगळ्यांना सोडून गेला होता तो, हे घर सोडून गेला होता, मग त्याने तुलाही ओळखू नये असं म्हणते आता यमुना. तर आता यशमध्ये येतो आणि म्हणतो, यमिदी उदयदादा इतके दिवस कुठे होता, कुठल्या सिच्युएशनमध्ये होता हे आपल्याला काहीच माहीत नाही आहे. डॉक्टर चेक करतायत आतमध्ये, आपण त्यांची वाट बघूया असं म्हणत होता यश. तर आता यमुनाला सुलक्षणा म्हणते, यमुना बस पुरे झालं, मुळात उदय घरी परत आलाय ह्यापेक्षा महत्त्वाचं काहीच असू शकत नाही असं म्हणते आता सुलक्षणा. आणि ह्यापेक्षा मोठा आनंद आपल्यासाठी काहीच असू शकत नाही असं म्हणते सुलक्षणा. त्यामुळे तुझ्या नसत्या शंका सांगणं बंद कर. हे घर तुमचं आहे, तुम्ही अनेक वर्ष ह्या घरात राहिलाय असं म्हणतो तो डॉक्टर आता उदयला. आठवतंय तुम्हाला असं म्हणतात डॉक्टर आता उदयला. तर आता उदय म्हणतो नाही ओके, मग तुमचं घर कुठे आहे, आईवडील कुठे आहेत, कुठे राहतात ते सांगू शकाल का असं म्हणत होता डॉक्टर. तर आता उदय म्हणतो नाही, मला काहीच आठवत नाही आहे. आणि आता तो डोक्याला हात धरतो, काय आठवत नाही आहे म्हणून रडायला लागतो जोरजोरात. तर आता तो डॉक्टरचा हात पकडतो, मला काहीच आठवत नाही आहे डॉक्टर असं म्हणून रडायला लागतो उदय जोरजोरात. तर डॉक्टर म्हणतात रिलॅक्स, मग सगळं बोलणं मला पटतंय तुझं, पण दादाने स्वतःच्या बायकोलाही न ओळखणं जरा विचित्र नाही आहे का असं म्हणते आता यमुना. तर आता सुलक्षणा म्हणते यमुना, तेवढ्यातच डॉक्टर बाहेर येतात. तर आता डॉक्टर बोलायला लागतो, ते कोणालाही ओळखत नाही तसं म्हणत होता डॉक्टर, त्यांची स्मृती गेली आहे असं म्हणतात आता डॉक्टर. तर आता सुलक्षणा म्हणते काय? तर आता इथे सगळ्यांना धक्का बसतो, कावेरी, यश, त्याचे बाबा, यमुना सगळ्यांनाच धक्का बसतो. हो, त्यांचा मेजर ॲक्सिडेंट झाल्यामुळे त्याच्यामुळे त्यांच्या मेंदूला मार लागलाय, मोठ्या अपघातानंतर असं होऊ शकतं असं म्हणत होता डॉक्टर. पण म्हणजे आता उदयची स्मृती परत कधीच येणार नाही असं म्हणते आता सुलक्षणा. आता काही सांगणार येणार नाही, पण आता सध्या त्यांची अवस्था खूप नाजूक आहे असं म्हणतात आता डॉक्टर. त्यांच्या मेंदूला आता कुठलाही स्ट्रेस सहन होणार नाही असं म्हणतात डॉक्टर. थोडा वेळ जाऊ द्या, हळूहळू आठवेल त्यांना सगळं असं म्हणतात आता डॉक्टर. तर आता यशला एकदम शॉक बसतो, अजून काय काय पाहावं लागणार आहे काय माहीत असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश पण विचारात पडतो आणि कावेरी पण. तर आता यशचे बाबा जातात उदयच्या खोलीत. उदय मात्र झोपलेला असतो बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा कावेरीला कुंकू लावत असते आणि आता आपण पण लावून घेते आणि यमुना हे सगळं बघत असते बघा प्रेक्षक हो. तर आता सुलक्षणा प्रार्थना करत असते देवी आई समोर. देवी आई डॉक्टर म्हणाले माझ्या उदयला हळूहळू सगळं काही आठवायला लागेल असं म्हणते आता सुलक्षणा. हे ऐकून खूप बरं वाटलं ग. उदयला नाकारून माझ्या हातून खूप मोठा अपराध घडला होता असं म्हणते आता सुलक्षणा.
पण कावेरी सारखी मुलगी मला सून म्हणून लाभली असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश पाठीमागे थांबून हे सगळं ऐकत असतो. तुझे खूप उपकार आहेत माझ्यावर असं म्हणते आता सुलक्षणा. आणि तिच्याच मदतीने मी ह्या अपराधातून बाहेर आले असं म्हणते आता सुलक्षणा. आणि शेवटी तिनेच माझ्या उदयला माझ्या घरी परत आणले असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सुलक्षणा म्हणते, कावेरी मी तुझे आभार मानते असं म्हणते सुलक्षणाने हात जोडते आता कावेरी समोर. मा मी फक्त माझं कर्तव्य पार पाडले असं म्हणते आता कावेरी. हात जोडलेले असतात ना सुलक्षणाचे, ते आता खाली करते. तर आता सुलक्षणा म्हणते, हा तुझा मनाचा मोठेपणा आहे बाळा. तर आता कावेरी पाया पडते सुलक्षणाचं. तर सुलक्षणा म्हणते, आहा माझ्या नाही, देवी आईच्या पाया पडा असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कावेरी देवी आईच्या पाया पडते. मा मी तुमची सून नाही आहे असं ती मनातल्या मनात म्हणते. मी अजूनही तुमच्याशी आणि या घरातल्यांशी खोटं बोलते असं म्हणते आता कावेरी, पण या घराच्या भल्यासाठीच. तर आता यश म्हणतो, मा कावेरीचं सत्य समजल्यावर तू तिला नक्की माफ करशील, खात्री आहे मला असं म्हणतो आता यश मनातल्या मनात. तर आता यमुना म्हणते, मा तुझ्या सुनेचं कौतुक करून झालं असेल तर दादाचा सुद्धा विचार करूया का असं म्हणते यमुना. नाही म्हणजे दादा आपल्या कुणालाच ओळखत नाही अगं, जर काळजी वाटते का असं म्हणते यमुना. मला तुझी काळजी समजतीये यमुना असं म्हणते सुलक्षणा. आज भले तो कुणाला ओळखत नसेल, पण आपल्या प्रेमामुळे, आपुलकीच्या जिव्हाळ्यामुळे, त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवल्यामुळे या सगळ्याने तिची स्मृती नक्की वापस येईल असं म्हणते सुलक्षणा. तर आता यमुना हे सगळं ऐकत असते. तर आता सुलक्षणा म्हणते, कावेरी आहेच की आमच्यासोबत आणि मला खात्री आहे. हात पकडते आता ती कावेरीचा, ती तिच्या नवऱ्याची स्मृती नक्की परत आणेल असं म्हणते आता सुलक्षणा. हा एका सासूचा आपल्या सोनेवरचा विश्वास आहे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कावेरीला एकदम शॉक बसतोय सगळं ऐकून. तर आता इथे यशचे बाबा बसलेले असतात उदयसोबत बघत त्याला. तर आता उदयला जाग येते. तर बरं वाटतंय का बारा असं म्हणून ते विचारतात. तर आता यशसुद्धा येतो आपल्या खोलीमध्ये. दादा असं म्हणत होता यश. सावकाश सावकाश असं म्हणत होतो. बस बस असं म्हणत होता यश उदयला. सावकाश, बरं वाटतंय ना तुला असं म्हणत होता यश. कपडे चेंज करून घे, मी घेऊन येतो असं म्हणत होता यश. बरं वाटतंय ना असं विचारतो आता उदयचा बाबा त्याला. म्हणजेच आता यशचा बाबा बघा प्रेक्षक हो, हे आपलं घर. तर आता यश घेऊन येतो कपडे उदयसाठी. तर आता उदय त्या कपड्यांकडे बघतो. असं काय बघतोयस तू असं म्हणत होता यश. अरे तुझेच कपडे इथे असं म्हणत होता यश. बरं अजून काय हवंय का तुला असं म्हणत होता यश उदयला. तुझ्या आवडीची ब्लॅक कॉफी घेऊन येऊ का असं म्हणत होता यश. की लिंबू सरबत आणू, नाहीतर एक कामच करूया ना, डायरेक्ट जेवायलाच बसूया असं म्हणत होता यश. बेस्ट असं म्हणतात आता उदयचे बाबा. मला काही नको आहे तुमचा असं म्हणत होता उदय. घाबरत घाबरत म्हणत असो बघा तो आता प्रेक्षक हो. तर आता यश त्याच्या बाजूला बसतो आणि म्हणतो, दादा अरे तुझंच घर आहे हे, हे तुझंच कुटुंब आहे. तुझा ॲक्सिडेंट झाला होता ना म्हणून काही आठवत नाही आहे तुला असं म्हणत होता यश. अरे आम्ही सगळे तुझीच माणसं आहोत, ह्या घरातच तू लहानाचा मोठा झालायस असं म्हणतो होता उदयचा बाबा. तर आता उदय रडायला लागतो. पण मला यातलं काही कसं काय आठवत नाही आहे असं म्हणत होता उदय. बरं हरकत नाही, मी तुला आपल्या फॅमिली फोटोज दाखवतो असं म्हणून आता फोटोज दाखवायला लागतो यश आता उदयला. हा बघ असं म्हणत होता यश आपला फोटो. तर आता सगळे फोटोज दाखवत असतो यश उदयला.
अरे तू माझा मुलगा आहेस असं म्हणतो होता तो. ह्या घरातला मोठा मुलगा आणि हा यश तुझा धाकटा भाऊ असं म्हणतो होता तो. यशचा बाबा म्हणजेच उदयचा बाबा त्याला सांगत असतो सगळं. तर आता सगळे फोटोज लागोपाठ बघत असतो आता उदय. तू माझा भाऊ आहेस असं म्हणत होता उदय. हो दादा असं म्हणत होता यश. आणि ह्याच घरात आपण लहानाचे मोठे झालो होतो, खूप आठवणी आहेत आपल्या ह्या घरात असं म्हणत होता यश. तुला माहिती आहे का, तूच मला लहानपणी सायकल चालवायला शिकवली होतीस आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत तर दिवस दिवसभर आपण कॅरम खेळत बसायचो आणि मी तुला कॅरम चॅम्पसुद्धा म्हणायचो असं म्हणत होता यश. आठवतंय का तुला? हरकत नाही, डॉक्टरांनी सांगितलं आहे हळूहळू सगळं आठवेल तुला आणि तू सध्या फक्त आराम कर असं म्हणत होता यशचे बाबा. आणि आराम कर, तू इथे आलास ना त्यामुळे आनंद दुगुणित झालाय. हो ना असं म्हणत होता यश. मा दिवस दिवसभर तुझी आठवण काढत राहायची आणि आता बघ किती खुश आहे ती, हे फक्त तुझ्यामुळे शक्य झालंय असं म्हणत होता यश. तर आता उदय मात्र सगळे फोटोज बघत असतो बघा प्रेक्षक हो फोनमध्ये यशच्या. मी तुला सगळे जुने अल्बम काढून दाखवतो, सगळं आठवेल तुला असं म्हणत होता यश. तर आता उदय बघत राहतो सगळे पिक्स. तर आता तेवढ्यातच कावेरी येते. तर आता उदयचे बाबा म्हणतात कावेरी ये, मी यांच्यासाठी लिंबू सरबत आणलेलं असं म्हणते आता कावेरी. तर आता यश ते घेतो तिच्या हातातून आणि आता तो उदयला देतो घे म्हणून. तर आता बघा प्रेक्षक हो, खूप मोठं अपडेट ही आहे की आता यशला कावेरी आणि उदय एकत्र बोललेलं किंवा बसलेलं सुद्धा आवडत नाही आहे. कारण आता कावेरीचं यशवर आणि यशचं कावेरीवर प्रेम असतंच, पण आता इथे कावेरीला सगळेजण समजतात की ती उदयची बायको आहे, त्यामुळे आता कावेरीला सगळेजण उदयची काळजी घे वगैरे सांगत असतात ना. तर आता यश काही करू देतच नसतो, मधी थांबत असतो तो. तर पाहिलं का तुम्ही, म्हणजे यश आता जेलस झालाय उदयपासून पण. तर आता ते ज्यूस यश देतो आता उदयच्या हातात. तर आता उदय मात्र कावेरीकडेच बघत असतो. तू तू नक्की कोण आहेस असं म्हणतो आता उदय. मी सगळे फोटो पाहिलेत, ह्यामध्ये तर तू नाही आहेस असं म्हणतो आता उदय. तर आता कावेरी म्हणते मी तुमची, अरे असं काय करतोस बाळा, ही तुझी बायको कावेरी असं म्हणतो होता उदयचा बाबा. तर आता उदय उभारतो आपल्या जागेवर. यश मात्र कावेरीकडे बघत असतो बघा प्रेक्षक हो. तर आता उदय थांबतो आणि कावेरी समोर येतो. तो आता म्हणतो बायको, तू माझी बायको कशी असू शकतेस असं म्हणतो होता उदय. तू खरंच माझी बायको आहेस असं म्हणतो होता तो. हो उदय असं म्हणते आता सुलक्षणा. ही तुझी बायको आहे असं म्हणते ती. आता यमुना पण आलेली असते तिच्यासोबत. हीच तुझी बायको आहे कावेरी असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता उदय मात्र कावेरीकडे बघतो. यशला मात्र आवडत नाही हे सगळं बघा प्रेक्षक हो. आणि मी तुझी आई असं म्हणते आता सुलक्षणा. आज आपल्या हिच्यामुळेच तू आपल्या घरी आहेस. मोठी धीराची आहे तुझी बायको. आज कावेरीनेच तुझा जीव वाचवलाय, तिच्यामुळेच तू आपल्या घरी परत आलायस. Thank you असं म्हणतो आता उदय तिला आणि म्हणतो thank you Kaveri, मला नाही आठवत आहे तू कोण आहेस, पण खरंच मनापासून thank you असं म्हणतो होता उदय. तुझ्यासारखी धाडशी बायको मिळायला खरंच नशीब लागतं असं म्हणतो होता उदय. तर आता कावेरीला शॉक बसतोय ऐकून. तर आता सुलक्षणा खुश होते आणि बाकी सगळे पण. तर आता यमुनाला मात्र डाऊट आलेला असतो बघा प्रेक्षक हो. तर आता कावेरी यशकडे बघते आणि यश आता कावेरीकडे बघतो. तर आता कावेरी म्हणते मी आले.
तर आता सुलक्षणा म्हणते, कावेरी, कावेरीच्या चेहऱ्यावर जे दिसतंय ते साधं टेन्शन नाही आहे, हे वेगळंच काहीतरी आहे असं म्हणते आता यमुना. आणि आम्ही तुला ते शोधून काढावंच लागेल असं म्हणते आता यमुना. तर आजचा भाग इथे संपतो. तर बघूया आता रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता यश दिवा धरतो आणि म्हणतो, ह्या घरावर आता कुठलंच संकट येऊ देऊ नकोस. तर आता त्याच्या बाजूला कावेरी थांबलेली असते आणि तीही पकडलेली असते दिवा. तुझा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असू देत असं म्हणतो आता यश. अशीच राख करून टाकणार आहे मी तुझीच आणि तुझ्या या कुटुंबाची स्वप्न सुलक्षणा असं म्हणून आता सुलक्षणा क्रॉस आणि घर क्रॉस असं असताना ते पेपरमध्ये ती जाळते बघा प्रेक्षक अमृता किचनमध्ये. तू उदयदादाची बायको आहेस ना असं म्हणते आता यमुना कावेरीला. त्याची काळजी तूच घेणार ना, मी त्यांच्या रूममध्ये जाऊ शकत नाही कारण मी त्यांची बायको नाही आहे असं म्हणते आता कावेरी. तर आता रिकॅपसुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.